ऐसे का हो न करा काही, पुढे नाही नाश ज्या. विश्वंभरा शरणागत भूत जात वंदुनी. श्रुतीचे काने घाफळ सारमूळ जाणोनी. विश्वंभरा शरणागत भूत जात वंदुनी. तुका म्हणे पुढे काही वाट नाही यावरी. विश्वंभरा शरणागत भूत जात वंदुनी. विठाला
विठाला विठाला विठाला
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवनी पावनी, आद्यत्रय जननी देवांसी हे. कायमा जीवानी मानेल संतासी, रंजवू चित्तासी आपुलिया. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग संतश्रेष्ठ संत श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा मानवी जीवनाला कर्तव्य कर्माची जाणीव करून देणारा अभंग आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
अभंगावरती विस्तारानं चिंतन करण्यापूर्वी महत्त्वाचा परिहार. कैलासवासी श्री सुनील शहाजी मोहिते अर्थात आपल्या सर्वांचे सुनील नाना, नानांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांच्या पाठीमागे असलेला त्यांचा संपूर्ण परिवार, यशवंत शहाजी मोहिते त्यांचे बंधू, लालासाहेब शहाजी मोहिते त्यांचे बंधू, दत्तात्रय शहाजी मोहिते, किशोर शहाजी मोहिते त्यांचे सुपुत्र चिरंजीव विराज सुनील मोहिते, त्यांचा पुतण्या विशाल यशवंत मोहिते, श्रीमती इंदुबाई शहाजी मोहिते आईसाहेब, बाळाबाई ज्ञानदेव गवळी त्यांच्या बहीण, उज्ज्वलाताई किसनरावजी जगताप त्यांच्या बहीण, श्रीमती जयश्रीताई शहाजी मोरे बहीण आणि श्रीमती आशाताई सुनीलरावजी मोहिते त्यांच्या पत्नी, कुमारी वर्षा सुनील मोहिते त्यांची मुलगी, सबंध मोहिते परिवार आणि मोहिते परिवाराचे सर्व नातेवाईक सर्वांच्या उपस्थितीमध्ये नानांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्तानं, पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मोहिते परिवाराच्या वतीनं नातेवाईकांच्या उपस्थितीत होत असलेला सोहळा, आमचे हृदयाभिन्न जीवलग असणारे आमचे गुरुबंधू रामदास महाराज मोरे महाराजांच्या द्वारा मोहिते परिवाराचं मिळालेलं निमंत्रण, उपस्थित सर्व आमचे गुरु बंधू मंडळी, गुणीजन मंडळी, गायनाचार्य, मृदंगाचार्य, आपल्या गावातील भागातील सर्व टाळकरी महाराज मंडळी, सर्वांच्या उपस्थितीमध्ये नानांना आदरांजली वाहण्यासाठीचं हे कीर्तन. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
योगायोगानं आमचे कदम अण्णा, अण्णासाहेब कदम आवर्जून 30 किलोमीटर आहे देऊळगाव राजावरनं कीर्तनासाठी म्हणून मुद्दाम आले. काष्टीतल्या गणेशा, हा गणेशा वेगळा, काष्टीतला गणेशा, तिथूनही आमचे भाविक मंडळी आवर्जून उपस्थित झाली. तुम्ही सर्व मंडळी आहेत. अण्णाला फक्त माहिती झालं की कीर्तन आहे. सकाळी माझ्या अगोदर अण्णाचा प्रवास सुरू झाला. म्हणजे इथवर अण्णा मी यायच्या आधी राशीनला त्यांनी पोहोचले खेडला. तुम्ही सर्व पाहुणे मंडळी सर्वांच्या उपस्थितीत नानांना अभिवादन करण्यासाठीचं हे कीर्तन आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
मानवी जीवनाच्या प्रवासामध्ये गेलेल्या जीवाविषयी मागच्या राहिलेल्या लोकांनी काही गोष्टी करायच्या असतात. त्याच्यामध्ये 5 विधी सांगितले. पहिला अग्निसंस्काराचा विधी आहे, दुसरा पिंडदानाचा विधी आहे, तिसरा तेरवीचा विधी आहे, चौथा मासिक श्राद्धाचा विधी आहे आणि पाचवा वर्ष श्राद्धाचा विधी आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
मुलांकडून माता पित्यांच्या बाबतीमध्ये अंत्यसंस्कार, अंत्यविधी, त्याच्यात 2 विधी आहेत, दहन विधी, दफन विधी. काही धर्मात दहन आहे, काही धर्मात दफन आहे. संन्यासी लोकात तर त्याच्यापेक्षा वेगळं आहे. जो संन्यास आश्रम सांगितला त्याला दहनही नाही आणि दफनही नाही. संन्यासाला गंगेमध्ये प्रवाहित केलं जातं, ते जलचरांच्या स्वाधीन तो देह केला जातो. अग्निसंस्कार किंवा दहनविधी, दफनविधी आपण अंत्यविधी म्हणतो, मुलांनी मायबापासाठी करावा. दुसरा विधी आहे पिंडदानाचा. पिंडदानाच्या संबंधानं गरुड पुराणाचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्या जागेवर अंत्यसंस्कार केले त्या जागेवर 10 दिवस पिंडदान विधी केला पाहिजे. आता आपल्याकडं ते होत नाही, मुलांनाही वेळ नाही, ब्राह्मणालाही वेळ नाही, सगळं शॉर्टकट आलं. मग त्याच्यात गरुड पुराणातच पुन्हा त्यात मार्ग सांगितला आहे. जर 10 दिवस होत नसेल तर 10 दिवसाचा पिंड एकाच दिवशी पाडता येतो, त्याला आपण दशक्रिया म्हणतो. दररोजची एक क्रिया म्हणून त्याला दशक्रिया, 10 दिवसाच्या क्रिया त्या दिवशी क्रियाकर्म केल्या जातं म्हणून दशक्रिया विधी म्हणतो आपण. तसं 10व्याला पिंडदान पाडत असताना 2-3 गोष्टीला महत्त्व आहे. पहिलं, पिंडदान विधी का करायचा, त्याचे 4 कारण. मुख्य कारण, आई वडिलांनी आपल्याला हा पिंड दिलाय, याला आपण देह म्हणतो. ज्याचा त्याचा देह ज्याच्या त्याच्या आई वडिलांमुळे मिळाला, हा पिंड जर आई वडिलांनी दिलाय तर या पिंडाच्या बदल्यामध्ये आपण त्यांच्यासाठी पिंडदान केला पाहिजे, अशी संतांची शास्त्राची आपल्याकडून अपेक्षा आहे. प्रमाणानं सांगतो. जिने दिला त्यासी द्यावा पिंडदान,
जिने दिला
यासी द्यावा पिंडदान.
जिने दिला त्यासी द्यावा पिंडदान,
जिने
जिने दिला त्यासी द्यावा पिंडदान.
उत्तीर्ण चरण धरोनी व्हावे, उत्तीर्ण चरण धरोनी व्हावे,
उत्तीर्ण चरण धरुनी व्हावे, उत्तीर्ण चरण धरुनी व्हावे.
जिने दिला त्यासी द्यावा पिंडदान,
जिने दिला त्यासी द्यावा पिंडदान.
जिने दिला त्यासी द्यावा पिंडदान,
जिने दिला त्यासी द्यावा पिंडदान.
उत्तीर्ण चरण धरोनी व्हावे, उत्तीर्ण चरण धरोनी व्हावे,
उत्तीर्ण चरण धरून व्हावे, उत्तीर्ण चरण धरून व्हावे.
जिने दिला त्यासी द्यावा पिंडदान. त्यांनी दिला म्हणून त्यांच्यासाठी पिंडदान करायचा, एक कारण. दुसरं एक गोष्ट, पिंडदानाच्या संबंधानं काकस्पर्श, कावळा पिंडाला शिवला पाहिजे असं एक आपल्यात मान्यता आहे. त्याच्यातली आपली एक दुरुस्ती करून घ्या. आपण कावळ्याला पितर म्हणतो, चूक. कावळा आपला पितर नसतो. तो काय आपला आजोबा नाही, पंजोबा नाही, त्याला पितर म्हणायचा काही संबंध नाही. शास्त्र म्हणतं कावळा आपल्या पितरांचा दूत आहे, त्याला पितृदूत म्हणायचं. मग कावळा विधीला का पाहिजे? त्याचं एकच कारण, त्याला एक नजर आहे जी आपल्याला नाही. अंत्यविधी करत असताना मुलगा जेव्हा चितेला फेऱ्या मारतो खांद्यावर गाडगं घेऊन, त्यावेळेला ते गाडगं मागून एक जण एका दगडानं फोडत असतो. त्याला शास्त्र आश्मा असं म्हणतात. पुणे भागात त्याला जीवखडा म्हणतात. तो आश्मा ज्यानं गाडगं फोडलंय तो आश्मा फेकून द्यायचा नसतो, तो आश्मा सांभाळून ठेवायचा. अंत्यविधी झाल्यावर कोऱ्या कपड्यात बांधून उंच जागेवर त्याला ठेवल्या जातं. काही भागात तिसऱ्या दिवशी, काही भागात दुसऱ्या दिवशी राख सावडण्याचा कार्यक्रम असतो. तर काही भागात तर त्याच दिवशी सकाळी अंत्यविधी, दुपारी राख सावडायची. काही भागात दुसऱ्या दिवशी, काही भागात तिसऱ्या दिवशी. राख सावडायला गेल्यानंतर पहिलं त्याच्यावर गोमूत्र शिंपडून अस्थी बाजूला काढल्या जातात. त्याला धुवून गोमूत्र शिंपडून पवित्र केल्या जातं. त्या अस्थी आणि तो आश्मा 10 दिवस घराबाहेर उंच जागेवर बांधून ठेवायचा असतो. शास्त्र म्हणतं तो जीव वायू एवढ्या अवस्थेमध्ये, त्या अंगठ्या एवढ्या अवस्थेत वायू रूपामध्ये त्या आश्म्यावर येऊन थांबलेला असतो. 10 दिवस तो तिथं असतो. कोण आलं कोण गेलं त्याला दिसतं, त्याच्याबद्दल कोण काय बोललं हे त्याला ऐकायला येतं. तो थांबतो तिथं 10 दिवस. मग 10व्या दिवशी गंगेवर आपण जेव्हा विधीला जातो तेव्हा तो आश्मा त्या अस्थीसोबत घेऊन जायचे असतात. दशक्रिया म्हणजे त्याची पूजन करून पिंड पाडल्या जातो. मग पिंडदान करत असताना तो जीवात्मा त्या पिंडावर येऊन बसतो. दिसतो कोणाला? फक्त कावळ्याला. आपल्याला ती नजर नाही. कावळा एवढ्याचसाठी तिथं पाहिजे. कावळा येणार आहे तो पिंड म्हणजे अन्न खायला येणार आहे, तो भात बघून येतो, जवळ येतो बऱ्याच वेळेला, पण त्याला चोच लावत नाही का वर तो बसलाय. जेव्हा तो उठून गेला, विधी पूर्ण झाला, आपल्याला उठून गेलेला दिसला नाही. दिसला कोणाला? कावळ्याला. मग कावळा खायची गोष्ट म्हणून चोच लावतो, आपल्याला कावळ्यानं चोच लावलेली दिसते, म्हणून आपण म्हणतो कावळा शिवला, विधी पूर्ण झाला. विधी आधीच पूर्ण झालाय, तो उठून गेला तेव्हाच विधी पूर्ण झाला. आपल्याला ती जाणीव नाही, ती जाणीव कावळ्याला आहे. मग कावळा भात खायला आला, अन्न खाल्लं, विधी पूर्ण झाला, अशी आपली मान्यता आहे. मग तो जीव किती वेळ बसतो? जवळ त्याला वाटतं माझ्या अपेक्षा पूर्ण होणार नाही तोवर तिथं थांबतो. मग काय असतील अपेक्षा? वारकरी असला तर वारीत अडकतो. त्याला वाटतं माझ्या पोरांनी माझी वारी चालवावी. मग पोरानं ते सुद्धा म्हणावं लागतं, बाबा तुमची आषाढीची वारी नाही 24 दिवस जाता आलं तर किमान सदाशिवनगरपासून रिंगणं तरी गाठतो बाबा. इकडं तुकोबाराच्या पालखीत गेलो तर इंदापूरपासून पुढं तरी जातो बाबा. काहीच नाही झालं तर किमान एकादशी, द्वादशी, त्रयोदशी 3 दिवस तरी जातो. तुमची वारी मी पत्करली असं म्हटलं की तो जीवात्मा निघून जातो, कावळा येऊन पिंडाला शिवतो. म्हणजे वारकरी असेल तर वारीत अडकतो. आताचे म्हातारे वारीत अडकण्या एवढे शहाणे नाहीत. <laughs> कोण कोण अडकायले वारीत महाराज? आपण जमिनीत अडकू, बैलात अडकू, पण वारीत नाही अडकणार. बऱ्याच वेळेला हेही बोलावं लागेल, ढवळ्या पावळ्याचा जोड 4 लाख आले तरी विकणार नाही. पटकन म्हातारं निघलं, कावळ्यानं पिंड शिवला. मग म्हातारं कुठं अडकलं? ढवळ्या पावळ्यात अडकलं. कोणी ऊसात अडकत आहे, तेही बोलावं लागतंय. तुमचा केलेला ऊस कारखाना बंद पडला तरी दुसऱ्या कारखान्याला नेईन, पण ऊस मोडणार. शिवतो कावळा. मग म्हातारं ऊसातच अडकले पक्क. कोण कुठं अडकल सांगता येत नाही. मी पदरचं नाही बोलत. जड भरत राजा हरणी गर्भा. जर जड भरतासारखा साधू हरणामध्ये अडकू शकतो तर तुम्हाला आम्हाला बैलात अडकायला काही अडचण नाही. विठाला.
विठाला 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 विठाला.
शेवटी वासना आहे. तरी तापो बळी जन्म धरी, तरी तापो बळी जन्म धरी,
तरी तो तपोबळी जन्मधरी, तरी तो तपोबळी जन्मधरी.
तारिता पोपळे जन्मधरे, तारिता पोपळी जन्मधरे,
वासनेचा संग होय अंतकाळ,
वासनेचा संग होय अंतकाळी,
वासनेचा संग होय अंतकाळ,
वासनेचा संग होय अंतकाळी,
तरी तापो बळी जन्म धरी, तरी तापो बळी जन्म धरी.
तरी तो तपोबळी जन्मधरी, तरी तो तपोबळी जन्मधरी.
तारिता तपोबळी जन्मधरे, तारिता जन्मधरे.
वासना अडकू शकते. यम यम वापी स्मरण भावम तेजतेंते कलेवरम, किंवा अंतकालेचे मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम. वासना कुठे? अंतिचिय मती साचपण पुढले गती. त्यांची हरणात अडकली, आपली बैलात अडकल, गाई म्हशीत अडकल, जमीन जुमल्यात अडकल. मग ती अपेक्षा पूर्ण करण्याची भावना मुलांकडून, नातेवाईकांकडून व्यक्त केल्या जाते आणि ती त्यांना खात्री पटते तेव्हा जीवात्मा तिथून पुढे जातो. जीवात्म्याला पुढची वाट करून देण्याकरता पिंडदान तिसरं कारण आहे. रामायणामध्ये प्रभू रामचंद्रांनी पिंडदान केल्याचा उल्लेख आहे. चित्रकूट पर्वतावर चौघ भाऊ एकत्र आल्यानंतर वाल्मिकी वशिष्ठाच्या माध्यमातून ह्या चौघांनी पिंडदान केलं. त्याच्यात पण ऐका, भरतानं आणि शत्रुघ्नानं भातापासून बनवलेला पिंड, तीळ आणि तांदळापासून बनवलेला पिंडदान केलाय. पण प्रभू रामचंद्रांनी फळामुळापासून बनवलेला पिंडदान विधी केला. शास्त्राचं हे म्हणणं आहे, तुमचा त्या काळामध्ये जो आहार आहे त्याच आहाराचा तुम्ही पिंडदान केला पाहिजे. मग जर एखाद्याचा दहावा एकादशीला आला तर त्या दिवशी भाताचा पिंड पाडायचा नाही.
नाही.
त्या दिवशी एक तर भगरीचा भात तरी घ्या, नाहीतर साबुदाण्याची खिचडी घ्या. फराळाला जे चालतं, रताळे उकडा, रताळे माहिती आहे ना, हा त्याचा पिंड पाडा. तुमचा त्या दिवशी आहार काय? दशक्रियेला जर वारकऱ्याच्या घरी पिंडदान असेल तर वारकऱ्यानं अन्नाचा पिंड पाडायचा नाही, कारण वारकऱ्याच्या घरी लेकरं सुद्धा एकादशीला अन्न ग्रहण करत नाही. आता उलट करा, ज्याच्या घरी लेकरं सुद्धा अन्न ग्रहण करत नाहीत एकादशीला त्याला म्हणायचं वारकरी. बऱ्याच कीर्तनकारांची लेकरं एकादशी करीत नाहीत, तो भाग वेगळा. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
ते कीर्तनकार असतील, वारकरी नसतील. वारकरी वेगळा आणि कीर्तनकार वेगळा. मग रामानं पिंडदान केला. महाभारतात या कौरव पांडवाच्या युद्धानंतर 100 कौरवाच्या नावानं कुरुक्षेत्रावर कृष्णानं धर्मराजाला पिंडदान करायला लावलं. शेवटी कर्णाच्या नावानं सुद्धा पिंडदान केलं, कारण कर्ण ज्येष्ठ कुंतीपुत्र होता. हे रामाला पिंडदान मान्य, कृष्णाला पिंडदान मान्य. ज्ञानोबरायाकडे या, माऊलींनी स्पष्ट ओवी लिहिली, सोमसूर्यादी ग्रहणे येवोणी करीती पारणे, का मातृ पितृ मरणे अंकित जे दिवस. आई वडिलाच्या मृत्यूच्या दिवसाला डोळ्यापुढे ठेवून दान धर्म करावा असा संकेत माऊलींनी दिलाय. नाथबाबांना विचारा, पुरुषासी पर्वकाळ जन्मात जोडे एक वेळ, माता पित्याचा अंतकाळ ती धर्माची वेळ अति पवित्र. आई वडिलाच्या मृत्यूच्या दिवशी त्या दिवसाला डोळ्यापुढं ठेवून मग त्याचं पिंडदान आहे, तेरवी आहे, वर्षश्राद्ध आहे. आई वडिलाच्या संबंधानं कुठलंही दानधर्म केलं तर ते इतर वेळच्या दानधर्मापेक्षा जास्त पुण्य देणारं फलदायी असतं, म्हणून करावं नाथबाबाचं म्हणणं. तुकोबारायांना विचारा, तुकोबाराय म्हणतात दुसऱ्याचं सांगायची गरजच नाही, आम्ही केलंय. पिंड पदावरी दिला आपोनी करी, माझे झाले गयावर जन, ओ फिटले पितराचे.
पिंड पदावरी दिला आपुलिया करी, माझे झाले गयावर विठ्ठल पितराचे ऋण.
पिंड पदावरी दिला पोली करे, माझे झाले गया वर्जन, फिटले पितराचे ऋण.
दिला पुलिया करे, माझे झाले गया वर्जन, विठ्ठल पितराचे ऋण, ऋण, ऋण.
राम, कृष्ण, ज्ञानोबाराय, एकनाथ महाराज, तुकोबाराय, मी 5 नावं सांगितली. या 5 लोकांना पिंडदान विधी मान्य आहे. या 5 लोकांपेक्षा ज्यांना अक्कल जास्त असेल त्यांनी नाही केलं तरी चालतंय, आमची काही अडचण नाही. ज्यांना वाटतं वा आपण ह्यांच्यापेक्षा कमी शहाणे आहोत त्यांनी काही डोकं लावायचं नाही. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्त देवेतरो जन, येथ वडील जे जे करीती तया नाव धर्मू ठेवीती, हा पुढे गेले त्यांचा शोधित मार. या न्यायानं पुढच्यांनी केलं म्हणून मागच्यांनी करायचं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
शास्त्र जाऊ द्या, पुराण जाऊ द्या, संत जाऊ द्या, मी तुम्हाला सोपा मार्ग सांगतो. आपल्या पोरांनी आपलं काही करावं वाटत असेल तर आपण आपल्या मायबापाचं केलं, बाकी बारा भानगडी जाऊ द्या, पुराणातले वांगे पुराणात राहू द्या. आपण व्यवहारानं तरी बघा, आपल्या मुलांकडून आपल्याला म्हातारपणात ज्या अपेक्षा आहेत आपण आपल्या आई वडिलांना ते सुख म्हातारपणात दिलं पाहिजे. साधी साधी गोष्ट आहे. तुम्हाला जर घरामध्ये पलंगावर बाजवर म्हातारपण घालवायची इच्छा असेल तर तुमच्या मायबापाचं म्हातारपण गोठ्यात गेलं नाही पाहिजे, एवढं ध्यानात ठेवा. तुम्हाला वृद्धाश्रमात जाण्याची इच्छा नसेल तर तुमच्या मायबापाला वृद्धाश्रमात पाठवायचं पाप करायचं नाही. आज पुंडलिकाच्या महाराष्ट्रात कीर्तनात हे सांगावं लागतं, याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं नाही. <laughs> खरं तर हे आपलंच अपयश आहे. ज्या महाराष्ट्रात मायबापाची सेवा करणाऱ्यासाठी जगाचा बाप विटेवर येऊन उभा राहिला, त्या महाराष्ट्रातले मायबाप जर वृद्धाश्रमात ठेवल्या जात असतील तर ते आम्हा कीर्तनकारांचं सुद्धा फार मोठं अपयश आहे असं आम्ही मान्य केलं पाहिजे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आपल्या मुलांकडून काय अपेक्षा ठेवतो ना आपण, मग आपण त्या मायबापाच्या बाबतीत पूर्ण केल्या पाहिजे. पिंडदान. तिसरं तेरवी. तेरवीमध्ये भाग वेगळे वेगळे आहेत. अविवाहित मुलाचा करायचा असेल तर 12वा करतात, विवाहित पुरुषाचा करायचा असेल तर 13वा करतात, सुवासिनीचा करायचा असेल तर 14वा करतात, विधुर अथवा विधवेचा करायचा असेल तर 15वा करतात आणि संन्याशाचा करायचा असेल तर 16वा करतात. संन्याशाचा 16वा विधी असतो. मग 12वा करा अविवाहित मुलाचा, 13वा पत्नी हयात असताना जो पुरुष गेलाय त्याचा 13वा, आणि पती हयात असताना जी पत्नी गेली आहे सुवासिनी तिचा 14वा, पत्नी अगोदरच गेलेली आहे नंतर हा गेलाय त्याचा 15वा, पती अगोदरच गेला नंतर पत्नी गेली तिचाही 15वा, विधुराचा अथवा विधवेचा 15वा आहे, सुवासिनीचा 14वा आणि संन्याशाचा मात्र 16वा. हे विधी वेगळ्या वेगळ्या दिवशी सांगितलेत, पण सगळ्याला तेरवीचाच विधी म्हटले. का करायचा तेरवी विधी? त्या दिवशी काय अन्नदान आहे. तुम्ही 5 माणसं, 10 माणसं, 50 माणसं, 100 माणसं, जेवढ्याही लोकांचं अन्नदान कराल त्याचं फल त्या गेलेल्या जीवाला मिळत असतं. तेराव्याचं अन्नदान आणि वर्षश्राद्धाचं अन्नदान. आता आज हे चौघ भाऊ आहेत, आपल्या भावासाठी करतायत, आमचा विराज आहे बाबांसाठी करतोय, नानांसाठी. तर आज जर 500 लोक जेवले, 1000 लोक जेवले, जेवढे जेवतील तेवढे त्याला 10ने गुणायचं. जेवढे लोक जेवतील त्याच्या दसपट तितक्या वेळची त्यांची पुढच्या प्रवासातली भोजन व्यवस्था आजच्या आणि तेरवीच्या कार्यक्रमात कुटुंबानं करून ठेवली म्हणायचं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
लोक म्हणतील इथं अन्नदान होणार आहे, इथं माणसं जेवणार आहे, ते त्यांना कसं मिळेल? साधा व्यवहार आहे. तुम्ही जर विदेशात गेलात तर तुम्हाला लवकर कळत. अमेरिकासारख्या राष्ट्रात गेलात तर तिथं तुमचा 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये चालत नाही. तिथलं करन्सी, तिथलं चलन वेगळं आहे. तिथं चलन आहे डॉलर, आपल्याकडे रुपया. मग आपले 20 लाख रुपये जरी तुमच्याजवळ असतील तर अमेरिकेतून फटके देऊन मागं लावतील. तुम्हाला 1 रुपया तिथं खर्च करता येणार नाही. मग इथले 20 लाख जर तिथं वापरायचे असतील तर जाण्यापूर्वी तुम्हाला ते चलन बदलून घ्यावं लागेल. 20 लाख जमा करून त्याच्या बदल्यात जेवढे डॉलर मिळतात तेवढे साधं साधं गणित आहे. देशाची सीमा बदलली तर चलन बदललं. मग जगाची सीमा बदलताना काही चलन बदलत नसेल का? <laughs> इथं तुमच्याकडं अन्नदान रूपी चलन चालतं, वर पुण्य नावाचं चलन चालतं. इथं जेवढ्या प्रतीनं अन्नदान तुम्ही कराल त्याचं जाताना मरणाच्या दारात उभा राहताना बँकेत हे ट्रान्सफर होणार आहे. तुमच्या रुपयाचं डॉलरमध्ये करेक्शन होणार, तसं तुमच्या अन्नदानाचं पुण्यात रूपांतर होणार आणि ते पुण्य घेऊन मग तुम्ही पुढच्या प्रवासाला निघणार. त्या गेलेल्या जीवाच्या पुढच्या प्रवासात पुण्यरूपी शिदोरी बांधून देण्यासाठी मागच्या राहिलेल्या कुटुंबाच्या प्रमुखांनी, कुटुंबातल्या लोकांनी अन्नदानाच्या द्वारे हे पुण्य त्यांच्या झोळीत टाकायचं असतं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ह्या दोन्ही कार्यक्रमाला कीर्तनाचं व्यासपीठ आमच्या संप्रदायानं आणलं. का लागतं वर्ष श्राद्धाला कीर्तन? त्याचं कारण आहे, तो जीवात्मा कुठंही गेलेला असला तरी आजच्या दिवशी या विधीच्या भोवती तो असतो. 13वा विधी आणि वर्षश्राद्ध विधी, त्याच्या कानी हे शब्द पडावेत आणि त्याला पुढच्या प्रवासाला काही मदत मिळावी. बरवी नामावळी करी महादोषा होळी, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांत. काहीतरी हे पुण्य त्यांच्या पदरी आपल्याला बांधून देता यावं म्हणून त्यांच्या, आपण म्हणतो ना, त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ, त्यांच्या स्मरणार्थ, स्मरण त्यांचं करायचं आणि पुण्य आपण त्यांच्या गाठी बांधायचं. एक दोन गोष्टी असतात. वैकुंठवासी पूजनीय विठ्ठल बाबा घुले, जोग महाराज संस्थेचे अध्यापक, फार गोड वाक्य सांगायचे. ते म्हणायचे, पुण्यस्मरण जर संतांचं असेल तर त्या दिवशी जे भजन कीर्तन झालं त्याचं पुण्य आपल्या सगळ्यांना मिळतं. पुण्यस्मरण जर संतांचं असेल तर त्या दिवशी जे भजन पूजन आपण करू त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आणि पुण्यस्मरण जर सामान्य व्यक्तीचं असेल तर त्या दिवशी जेवढं भजन कीर्तन होईल तेवढं पुण्य त्याच्या पदरात बांधून द्यायचं असतं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.